मित्रांनो, चार वर्षापूर्वी मी एक असा चॅनल सुरू करायचा विचार केला होता जिथे मला best animated motivational video publish करायच्या होत्या. मी खूप उत्सुक होतो आणि मी थोडी रिसर्च करायला सुरुवात केली की मी कशा प्रकारे व्हिडिओज बनवू शकतो आणि माझा चॅनल कसा दिसेल. मग माझ्यासमोर आली पहिली अडचण. मला समजले की ज्या प्रकारचा चॅनल मला बनवायचा होता तसे खूप सारे चॅनल आधीपासूनच बनलेले होते आणि जशा व्हिडिओ मला बनवायच्या होत्या त्यापेक्षा खूपच छान व्हिडिओ ते बनवत होते. तर माझी जी उत्सुकता होती ती काही क्षणातच संपून गेली, कारण की मी एखादी व्हिडिओ बनवली असती आणि जर ती चांगली बनली नसती तर लोकांनी माझी मस्करी केली असती आणि हेच मला नको हवे होते. तर मी काय करावे? दुसरे ऑप्शन असे होते की व्हिडिओच नको बनवायला. व्हिडिओ नाही बनणार तर डिसलाईक नाही येणार आणि निगेटिव्ह कॉमेंट्स पण नाही येणार. मी तर अजून काहीच केलं नव्हतं तरीसुद्धा इतकं घाबरलेलो होतो की मी हार पत्करायला तयार बसलो होतो. मी त्या चॅनलला बघायचो जे ऑलरेडी सक्सेस झाले होते आणि हेच विचार माझ्या मनात यायचे की हे सर्व त्यांच्यासाठी एकदम सोपं आहे, कारण की त्यांच्याकडे खूप सारं टॅलेंट आहे. आणि मी स्वतःला हे सांगून दिलं की हे सर्व लोक तर टॅलेंट घेऊनच जन्माला आले आहेत. हे सर्व तुम्हाला मूर्खपणाचं वाटत असेल, मलाही माहीत आहे. पण चार वर्षापूर्वी मला हेच वाटत होतं की इतक्या चांगल्या व्हिडिओ बनवण्यासाठी मेहनतीने काही होत नाही, तर यांच्यात टॅलेंट जन्मतः आहे. पहिले मी हा विचार करत होतो की जे लोक या मोटिवेशन आणि नॉलेजेबल व्हिडिओ बनवत आहे ते तर आधीच यशस्वी आहे, तर मग माझ्यासाठी काहीच उरलेले नाही आहे, कारण की यश ही एक अशी गोष्ट आहे जी खूप कमी लोकांना मिळते, बरोबर? पण मी पूर्णपणे चुकीचा होतो. मला खूप वेळ लागला ही जाणीव व्हायला आणि मला याची जाणीव झाली डॉक्टर कॅरोल ड्वेक यांच्या MINDSET या पुस्तकातून. आता मी तुम्हाला सांगतो की जर मी पुन्हा चार वर्ष मागे जाऊ शकलो असतो तर मी काय काय केले असते. मी माझी रिसर्च पुन्हा केली असती आणि त्या चॅनलला पण शोधले असते जे आधीच असे व्हिडिओ बनवत होते. त्यांना घाबरण्याच्या ऐवजी त्यांच्याकडून प्रेरणा घेतली असती. म्हणजेच ते काही वेगळे नाही आहेत, ते सुद्धा माणसेच आहेत. जर ते करू शकतात तर मी का नाही? स्वतःला दबावात ठेवण्याऐवजी मी उत्सुक झालो असतो, कारण की मी स्वतःसाठी एक चांगले चॅलेंज शोधले आहे. हे माहिती करून घेतल्यानंतर की ॲनिमेटेड व्हिडिओ कशी बनते, मी ही जाणीव करून घेतली असती की जितक्या कामाचा मी पहिले विचार केला होता त्यापेक्षा खूप जास्त काम करावं लागेल. काही प्रॉब्लेम नाही, मी जितके जास्त प्रयत्न व्हिडिओ बनवण्यात करेल त्यामुळे तितकेच जास्त स्किल्स माझे वाढत जातील आणि नवीन स्किल्स शिकण्याचा हा एक चांगला मार्ग ठरेल.
जर मी जास्त काम केले तर मी सुद्धा जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचू शकतो. MINDSET या पुस्तकातून मी दोन वेगवेगळ्या MINDSETचा अभ्यास केला. लेखक त्याला बोलतात fixed mindset आणि growth mindset. Growth mindset असणारा व्यक्ती बोलतो की कोणतीही गोष्ट ही काळ्या दगडावरची रेष नसते. प्रत्येक चॅलेंज हे ग्रो करण्यासाठी आणि आपले टॅलेंट इम्प्रूव्ह करण्यासाठी एक खूप चांगली संधी असते. growth mindset असणारा व्यक्ती अपयशी जरी झाला तरी तो त्या गोष्टीला शिकण्याच्या दृष्टिकोनातून बघतो आणि अशा प्रकारे growth mindset असणाऱ्या व्यक्तीची सक्सेस लेवल ही वाढतच जाते. दुसरीकडे fixed mindset असणारा व्यक्ती समजतो की त्याला जी बुद्धिमत्ता मिळाली आहे ती जन्मतः मिळालेली आहे, तो त्याला कोणत्याही प्रकारे नाही वाढू शकत. यापेक्षाही वाईट हे की तो प्रत्येक चॅलेंजला एक अडथळा समजतो आणि चॅलेंजला घाबरतो, कारण की लोकांमध्ये त्याचे एक खोटे चित्र तयार झाले आहे एका हुशार व्यक्तीचे. तो असे समजतो की जर त्याने एखादे चॅलेंज घेतले आणि तो त्यात अपयशी झाला तर लोक काय बोलतील, काय यार तुझ्याकडून हे एवढं पण नाही झालं, आम्ही तर तुला खूप हुशार समजत होतो. आणि यामुळेच तो चॅलेंज घेण्यापासून घाबरतो आणि या अशा MINDSETमुळे तो आयुष्यात कधी पुढे जाऊ शकत नाही. विपरीत त्याच्यामध्ये ती क्षमता असते, पण त्याचा फक्त माइंड हा ग्रोथवाला नसतो. तर असे का असते की काही लोकांचा MINDSET हा ग्रोथवाला असतो तर काही लोकांचा MINDSET हा फिक्स्डवाला असतो? हे सर्व आपल्या लहानपणापासून सुरू होते. ती मुलं हळूहळू फिक्स MINDSET तयार करतात ज्यांचे पालक त्यांच्या मुलांच्या टॅलेंटची स्तुती करतात. ते मुलं त्यांच्या टॅलेंटेड असण्याला प्रेम आणि स्तुतीसोबत जोडून घेतात. ते विचार करतात की जर मी टॅलेंटेड आहे तेव्हाच मला प्रेम आणि स्तुती मिळते आणि हाच प्रयत्न करतात की ते टॅलेंटेड राहतील किंवा किमान टॅलेंटेड दिसून तरी येतील. ते असा विचार करू लागतात की अपयशी होणे म्हणजे टॅलेंटेड नसणे. त्यामुळे ते अपयशाला घाबरायला लागतात. यामुळेच ते चॅलेंज पूर्णपणे टाळायला बघतात. असे केल्याने ते त्यांच्या पूर्ण क्षमतेपर्यंत कधीच पोहोचू शकत नाहीत. दुसरीकडे ती मुले ज्यांचे पालक आणि शिक्षक हे त्यांच्या मेहनतीची स्तुती करतात त्यांचा growth mindset डेव्हलप होतो. ते प्रेम आणि स्तुतीला मेहनतीसोबत जोडतात. त्यांना वाटते की मी मेहनत केली की मला प्रेम पण मिळेल आणि माझी स्तुतीसुद्धा होईल. त्यामुळे ते मोठ्यातले मोठे चॅलेंज घेतात. ते मेहनत करायला अजिबात घाबरत नाहीत. उलट मेहनत करणे त्यांना चांगले वाटते आणि जरी ते अपयशी झाले तरी ते खुश होतात की त्यांना काहीतरी नवीन शिकायला मिळाले. शाळेमध्ये ॲन्युअल गॅदरिंग होतात आणि मुले त्यात भाग घेतात. आता पालक त्यांची कशा प्रकारे स्तुती करतात? माझा मुलगा खूप छान नाचतो किंवा माझी मुलगी खूप चांगलं भाषण करते. पालक इथे काय विसरतात? ते मूल जे चांगले नाचले आहे किंवा ती मुलगी जिने चांगले भाषण दिले आहे त्यांनी आधी महिनाभर शाळेमध्ये रोज प्रॅक्टिस केली आहे. त्या मेहनतीला पालक विसरून जातात.
त्या मेहनतीची बहुतेक पालक स्तुती करत नाहीत की बाळा, तू खूप मेहनत केली आहे, मला खूप चांगले वाटले. जेव्हा तुम्ही त्याच्या मेहनतीची स्तुती कराल तेव्हा तो अजूनच जास्त मेहनत करण्यासाठी प्रेरित होईल आणि त्याला अपयशाची कोणतीच भीती राहणार नाही, कारण की त्याच्या पास होण्याच्या किंवा चांगला परफॉर्मन्स करण्यापेक्षा जास्त तुम्ही त्याच्या मेहनतीची स्तुती करता. त्यामुळेच त्याचा growth mindset डेव्हलप होतो. असेच वागणे तुम्ही अगदी त्याच्या अभ्यासाबाबत पण ठेवायला पाहिजे. चांगले मार्क्स, खराब मार्क या सर्व भंगार गोष्टी आहेत. तुम्ही तुमच्या मुलांना त्यांच्या मेहनतीसाठी बक्षिसं द्या, मग बघा त्यांचा परफॉर्मन्स कसा चांगला होतो ते. आता बघूया की ग्रोथ माइंडसेटचे आधारस्तंभ काय आहेत आणि कसे तुम्ही फिक्स्ड माइंडसेटला दुर्लक्षित करू शकता. फिक्स्ड माइंडसेटवाला व्यक्ती विचार करतो की त्याची क्षमता मर्यादित आहे. त्याचा आत्मविश्वास हा याच गोष्टींवर आधारित असतो. विपरीत growth mindset असणारा व्यक्ती मानतो की त्याची क्षमता ही अमर्यादित आहे आणि तिला तो डेव्हलप करू शकतो. त्यामुळे त्याच्यात शिकण्याची आणि वाढण्याची तीव्र इच्छाशक्ती असते. त्याचा आत्मविश्वास आधारित असतो त्या गोष्टींवर ज्या गोष्टी त्याच्या कंट्रोलमध्ये असतात. fixed mindset असणारे व्यक्ती चॅलेंज घेणे टाळतात आणि अगदी आरामात हार मानून मोकळे होतात, कारण की त्यांच्या अपयशी होण्याची संभावना असते, ज्यामुळे त्यांना वाटते की जर ते अपयशी झाले तर ते चांगले नाही दिसणार. त्यांची कोणी टीका केली की ते समजतात की त्यांच्या हुशारीवर कोणीतरी डायरेक्ट घाव घातला आहे आणि त्यांच्या फील्डमध्ये जर कोणी दुसरा यशस्वी होतो तर ते त्याच्यावर जळायला सुरुवात करतात. दुसरीकडे growth mindset असणारे लोक चॅलेंज घ्यायला पुढाकार घेतात, कारण की हाच एक मार्ग आहे नवीन गोष्टी शिकण्याचा. ते मेहनत करण्यात पुढे असतात. त्यांची कोणी टीका केली तर ते त्याला शिकण्याचा आणि इम्प्रूव्ह करण्याचा मार्ग समजतात. ते दुसऱ्यांना यशस्वी बघून जळत नाही, तर त्यांच्यापासून प्रेरित होतात आणि शिकतात. तसेच ते अशा लोकांसोबत राहण्याचा प्रयत्न करतात ज्यांच्याकडून ते शिकू शकतील. कोणताही व्यक्ती हा फिक्स्ड किंवा ग्रोथ माइंडसेटसोबत जन्माला येत नाही. आपला MINDSET हा दिवसेंदिवस वाढत असतो आणि हा MINDSET आपल्याला एक पॉवरफुल व्यक्ती पण बनवू शकतो, जो जबाबदारी घेऊ शकतो आणि चॅलेंज स्वीकारण्यासाठी नेहमी तयार राहत असेल किंवा नेहमी तक्रार करणारा किंवा चॅलेंजला घाबरणाऱ्या व्यक्तीसुद्धा बनवू शकतो. आता तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा की तुमच्या आयुष्यात त्या कोणत्या जागा आहेत ज्यात तुमचा fixed mindset आहे आणि तुम्ही त्याला आता ग्रोथ माइंडसेटमध्ये बदलणार आहात. मित्रांनो, तुम्ही तुमचे fixed mindset ग्रोथ माइंडसेटमध्ये बदलू शकता हे पुस्तक वाचून. ते कोणते? तर MINDSET. जर हे पुस्तक तुम्हाला वाचायचे असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते विकत घेऊ शकता. तर व्हिडिओला लाईक करा आणि इतकं शेअर करा की देशातील प्रत्येक व्यक्ती विचार करायला सुरुवात करेल. जर आपल्या देशातील प्रत्येक व्यक्तीचा MINDSET हा ग्रोथवाला झाला तर तुम्ही विचार करा की आपण सर्व कुठे असो. या व्हिडिओला प्रत्येक ठिकाणी शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेवटी thanks for watching. नमस्कार.